श्रोत्यांना मी मनपूर्वक आज राष्ट्रमाता जिजाऊंच्या जयंतीच्या आणि स्वामी विवेकानंद जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं केंद्र शासनाकडून एक विशेष बाब म्हणून आपल्या इंदापूर कॉलेजला ज्ञानवर्धिनी रेडिओ नव्वद पॉईंट चार असे एक ज्ञान माहिती देणारं, मनोरंजन आणि इतर माहिती देणारं अशा प्रकारचं एक केंद्र आपण सुरू केलेलं आहे. आणि मला मनापासून आनंद आहे की ह्या केंद्राची व्याप्ती ही साधारणतः पन्नास किलोमीटरच्या आसपास आहे. त्यामुळं इंदापूर तालुका, टेंभुर्णी, करमाळा, माढा आणि तालुक्यातल्या जवळजवळ पन्नास किलोमीटरच्या परिसरामध्ये आपण जर ज्ञानवर्धिनी रेडिओ नव्वद पॉईंट चार जर आपण सुरू केला तर यामध्ये ही वाहिनी आपण कॉलेजमधून या ठिकाणी प्रसारित करतो. मला आनंद आहे की याच्यामध्ये अनेकांच्या मुलाखती आपण घेतो, यामध्ये शेतकऱ्यांच्या नवीन तंत्रज्ञानाच्या संदर्भातली माहिती आपण देतो, शैक्षणिकमध्ये जे बदल होत आहेत त्याची माहिती आपण देतो, जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये नवीन नवीन काय येतं आहे ते लोकांना कळायला किंवा समजायला खूप कालावधी लागतो किंवा त्यांच्यापर्यंत ती येत नाही. आणि म्हणून ही माहिती त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी ज्ञानवर्धनीचा उपयोग हा चांगल्या पद्धतीने होतो. मला आनंद आहे की ही फॅसिलिटी मला असं वाटतं ग्रामीण भागामध्ये कुठंच आपल्याला पाहायला मिळणार नाही. ती फॅसिलिटी आम्हाला कॉलेजमध्ये या ठिकाणी निर्माण करता आलेली आहे. आमचा स्टाफ अतिशय ट्रेंड आहे. यामधून प्रामुख्यानं ज्ञानवाढीचं काम आपल्याला करायचं आहे आणि हे ज्ञानवाढीचं काम करण्यासाठीच आम्ही ह्या चॅनलला ज्ञानवर्धिनी असं आम्ही नाव दिलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की आपल्या ग्रामीण भागातली अनेक टॅलेंट मुलं आणि मुली, बरेचसे शेतकरी, तरुण उद्योजक, त्याचबरोबर काही नवीन आधुनिक शेती करणारा काही तरुण वर्ग अशा ह्या सगळ्या आमच्या कार्यक्रमामध्ये अट्रॅक्ट झालेला आहे आणि त्याचा फायदा निश्चितच आपल्या तालुक्यातल्या लोकांना होतोय. शेवटी आता इलेक्ट्रॉनिक पद्धतीचा जमाना आलेला आहे. माहिती ही प्रत्येकापर्यंत प्राप्त होणं ही माहितीच्या अधिकाराच्या माध्यमातून क्रमप्राप्त झालेली आहे आणि मला असं वाटतं अशी आयुधं ही निश्चितपणानं ग्रामीण भागामध्ये आपण सुरू करतोय. मला आनंद आहे की ह्या संस्थेनं पुढाकार घेतला, याच्यामध्ये बऱ्यापैकी खर्चही आम्हाला करावा लागला, काही अनुदानही आम्हाला केंद्र सरकारने दिलं, परंतु अतिशय यशस्वीपणानं हा कार्यक्रम चालू आहे. केंद्राचे, राज्याचे बरेचसे कार्यक्रम हे माहिती आणि तंत्रज्ञान विभागाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येतात, ते आमच्या या केंद्राच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पाठवतोय. आणि नव्या पिढीला सुद्धा ही आकाशवाणीसारखी जशी हा रेडिओ आपला एफ एम आहे याची आवड निर्माण व्हावी, जशी वाचन संस्कृती महत्त्वाची आहे तशी ऐकण्याची संस्कृती तितकीच महत्त्वाची आहे आणि मला असं वाटतं त्याचा फायदा हा निश्चितपणानं नव्या पिढीला होईल. शेवटी इंदापूर तालुका ज्या तालुक्यानं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये साथ दिलेली आहे, अशा तालुक्यातली नवीन पिढी ह्याचा फायदा व्हावा अशा प्रकारची आम्ही या ठिकाणची आमची धारणा आहे. पुनश्च एकदा मी आज शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी कायमच ज्ञानवर्धिनीच्या पाठीमागं ठाम उभा राहावं ही विनंती करतो. धन्यवाद.